नागनाथ केंद्रे, शेतकरी पुत्र, अन्नदाता पुत्र. हे आमच्या गाई आहेत बघा. आता मी ह्यामध्ये तुम्हाला आमचं शेत, वडील सर्व दाखवणार आहे. जोडी कसं चरत आहे माय लेकराची बघा. फार तिथपर्यंत आमचं शेत आहे. हे शेड आहे. हे शेतकरी पुत्र, अन्नदाता पुत्र. शेतामध्ये राब राब राबणं, कष्ट करणं, रात्रंदिवस उन्हात, तानात, वाऱ्यात, तरी निसर्ग साथ देत नाही, सरकार पाठीशी नाही. हे सर्व ह्या चॅनलद्वारे आम्ही माझ्या ह्या चॅनलद्वारे शेतकऱ्याचा आवाज, अन्नदाता पोशिंदा बापा, शेतकरी बापाचा आवाज दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, जो सर्वांना पोशिंदा आणि पोषून हे करतो. हे माझे शेतकरी वडील आहेत. आता पशूंना सोडलेले आहेत, हे चरायला घेऊन जात आहेत. तर शेतकऱ्यांना कष्ट करावं लागतं, रात्रंदिवस राबावं लागतं. माझे वडीलसुद्धा शेतकरी आहेत. तर हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा.